खूप श्रीमंत घरचा पोरगा होता, एकुलता एक होता, पण तो काहीच काम करत नव्हता. तो एवढा आळशी होता की सकाळी लवकर उठायचं नाही, काय काय काम करायचं नाही. मग बापाला काळजी लागून राहिली की अरे आपल्याकडे एवढी प्रॉपर्टी आहे, ही पोरगा सांभाळणार कसा नंतर, हा करील काय? मग बाप ह्या चिंतेत आजारी पडला. मग गावातले एक माणूस त्याला बघायला आला. बघायला आल्यानंतर म्हणलं, तुम्हाला एवढी काळजी आहे ना, तर गावात एक साधू महाराज आलाय म्हणला, त्याचा लय गुण येते, तुमच्या पोराला त्याच्याकडे घेऊन जावा. ती म्हणला ठीक आहे. मग दुसऱ्या दिवशी हा बाप गेला, साधू महाराजाला सगळ्या गोष्टी सांगितल्या, बोलला. मग साधू महाराज म्हणले, उद्या तुमच्या मुलाला घेऊन या आणि एक दिवस माझ्यापाशी सोडून जावा. मग बापानं म्हणल्याप्रमाणे त्या पोराला एक ते घेऊन गेला साधू महाराजाकडे आणि त्यांच्याकडे सोडून आला. मग सोडून आल्यानंतर साधू महाराज त्या पोराला म्हणले, चल म्हणले आपल्याला जंगलात जायचं. मग त्या पोराला जंगलात घेऊन गेले. चालत असताना एक झाड दिसलं. झाड दिसल्यानंतर साधू महाराजांनी त्या पोराला सांगितलं की अरे जरा झाड उपट म्हणली, रस्त्याला आडवं झाड आहे. मग त्या पोरानं खूप प्रयत्न केले झाड उपटायचे, झाड काय उपटलं नाही, कारण त्याच्यामुळे खूप खोल गेलेल्या होत्या. बरं ठीक आहे म्हणला, उपटत नाही, दे सोडून म्हणला, चल पुढं. मग पुढं चालत असताना एक तिथं छोटंसं रोपटं होतं. मग त्या साधू महाराजांनी सांगितलं, अरे हे रोपटं उपट रे म्हणला. पटकन ती रोपटं त्या पोरानं उपटलं. तेव्हा मग त्या साधू महाराजांनी त्या पोराला सांगितलं, आपल्या सवयीचं बी असंच असते म्हणले. आता ती मोठं झाड होतं, त्याच्यामुळे खोलपर्यंत गेल्या, त्या उपटलं गेलं नाही, आणि हे रोपटं छोटं होतं तर पटकन उपटलं. तसं सवयीचं बी असतं, आपण लहान आहेत तोपर्यंत अंगाला चांगल्या सवयी आणि वळण लावून घेतलं तर लवकर लागतं. पण एकदा का जर आपल्या अंगाला तशाच सवयी लागल्या, वाईट सवयी, आणि ती जर त्याच्या मुळ्या खोलपर्यंत गेल्या तर त्या सवयी पुन्हा मोडणं कठीण असतं आणि पोरगं खरंच सुधरलं.